नमस्कार. सुरुवातीलाच बातमी आहे पावसाची. उद्या राज्यात पावसाचा जोर वाढणार. पाहुयात कोणते आहे जिल्हे. याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन नक्की प्रेस करा. सोलापूर, पंढरपूर, बीड, संभाजीनगर, जालना, लातूर, नांदेड, वाशिम, यवतमाळ, अकोला या जिल्ह्यात मेघगर्जनेसह काही भागात मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. जळगाव, धुळे, अहमदनगरचा काही भाग या ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाच्या माहितीनुसार देण्यात आली आहे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी नैसर्गिक शेती या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.